यापूर्वी देखील मी भावना व्यक्त केलेल्या आहेत आणि आता या जोशी परिवार फॅमिली आहे लेले आणि मोने हे नातेवाईकच होते आणि तीन फॅमिलीज गेल्या होत्या आणि त्यांच्यासमोरचं सगळं सगळे घटनाक्रम त्यांच्या तोंडून ऐकल्यानंतर खरं म्हणजे शहारे अंगावर उभे राहतात त्यांच्यासमोरच त्यांच्या घरातले कर्ते तिन्ही पुरुष त्यांनी गमावले ही मोठी दुःखद घटना आहे आणि दुर्दैवी घटना आहे आणि म्हणून त्यांचं जे काही काही मुलांचं शिक्षणाचा विषय असेल किंवा ते आपल्या आमच्या राजेश कदम त्याच्या परिवारातलेच लोक आहेत सगळे त्यामुळे शेवटी हे आपल्या परिवारातले लोक आहेत आणि त्यांना जेवढं काही सहकार्य करता येईल आणि त्यांच्या ज्या काही अडचणी आहेत त्या बोलणं मला वाट योग्य योग वाटत नाही परंतु एक कुटुंबातले आणि परिवारातलेच आमच्या फॅमिलीज आहेत असं करून आम्ही त्यांच्यासोबत आहोत त्याच्या दुःखात देखील सहभागी जोशी साहेब जे आहे ते मला सांगत होते आता त्यांची त्यांच्या पत्नी आणि त्यांचे परिवार सांगत होता की ते फार म्हणजे फॉलो करायचे आणि माझ्याबद्दल त्यांना फार एक आपुलकी होती आणि त्यामुळे मी मगाशी म्हणालो त्याप्रमाणेच की हे आमच्या परिवारातलेच आहेत सगळेजण आणि त्यांना पुढे भविष्यामध्ये आता कर्तापुरुष पुरुष त्यांच्यातला गेलेला आहे कुटुंबप्रमुख त्यामुळे त्यांच्या ज्या काही अडचण पुढच्या ज्या अडचणी आहेत शिक्षणाच्या असतील आणखी काही अडचणी खासदारांच्या टीमनी त्यांनी त्याच्याबद्दल देखील सांगितलं की खासदारांची टीम देखील ज्या दिवशी घटना झाली त्या दिवशी संध्याकाळी तिथे पोचले आणि मी दुसऱ्या दिवशी गेलो आणि त्यामुळे तिथले जे काही प्रसंग जो त्यांच्यावर ओढवलेला आहे हा अतिशय दुर्दैवी दुसऱ्या कोणावर असा प्रसंग येऊ नये त्यामुळे त्यांना ते जे काय ज्या फॅमिलीज आहेत त्यांच्या पाठीमागे शासन आहे आम्ही स्वतः आहोत मुख्यमंत्री महोदयांनी देखील भावना व्यक्त केल्या आहेत सहकार्य देखील जे आहे ते करतो आहे आपण आपण पाहिलं तर कुठेतरी गाव असेल शेती असेल आपण कुठेही या ठिकाणी गेले तरी विरोधक आज मला आज त्याच्यावर मला बोलायचं नाही दुःखाचा प्रसंग आहे त्यामुळे कोणी कशावर टीका करावी हा ज्याचा त्याचा विषय आहे जी दहशतवादी संघटनांकडून जी पेहलगाममध्ये घटना घडली त्याच्यामध्ये महाराष्ट्रामधून सहा लोक जे आहेत ते मरण पावले आणि ऑल पार्टी मीटिंग जेव्हा होती दिल्लीमध्ये संरक्षण मंत्री यांच्या अध्यक्षतेखाली घेण्यात आली होती त्याच्यामध्ये वेगवेगळ्या गोष्टींवरती विचारविमर्श झाला आणि त्याच्यामध्ये एक सजेशन जो आहे मी हा दिला होता की अशा जे असे जे परिवार आहेत जे आतंकवादी हमल्यामध्ये त्यांचं कर्ता पुरुष जो आहे तो मरण पावतो त्यानंतर त्या परिवाराची जबाबदारी जी आहे ती सरकारने घेतली पाहिजे जसं आपण लाखो लोकांना पेन्शन देतो तशी कुठली पेन्शन योजना सुरू करू शकतो का किंवा त्यांना कुठल्या नोकरीमध्ये समाविष्ट करून घेऊ शकतो का असं देखील सूचना जी आहे ते संरक्षण मंत्र्यांकडे आम्ही त्या दिवशी केली होती